कळलं ना? कारण ही माझी आई हा माझा पहिला गुरु आहे, पहिला गुरु आहे. म्हणून मी लिहिलं इथे खाली बघा, माझा पहिला गुरु माझी मातोश्री सौ रुक्मिणी पांडुरंग पाटील हिला हे वाङ्मयीन पुष्प अर्पण. स्वतः कालिका देवीची उपासक असल्याने संपूर्ण आयुष्य परिचयातील महिला वर्गाला उपदेश करून निर्भय आणि निशंक मनाने कसं जगावं हे तिने स्वतः जगून दाखवलं आणि तोच बोध मी अनुभवतोय. मातृदेवो भव, पितृदेवो भव. मी माझ्या आईला संपूर्ण आयुष्यात कधी डगमगलेली पाहिली नाही, तसाच तोच बोध मी तिच्याकडून अनुभवला. ठीक आहे, पुढे मला Kadsiddheshwar Maharaj गुरु मिळाले, हा भाग वेगळा. पण इथे आपण काय पाहतो होतो? आईचं महात्म्य पाहतो होतो, आईचं महात्म्य. तर हा मातृदेव जो आहे, आईला सगळ्यांनी आईला प्राधान्य द्यायलाच पाहिजे. कळलं की नाही? आई म्हणजे माता पिता, म्हणून आपण म्हणतो मातृदेव भव, पितृदेव भव.